काल सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीनं आरक्षणाच्या संदर्भामध्ये सवाल उपस्थित करण्यात आला आणि या निवडणुकांच्या अनुषंगानं सुप्रीम कोर्टानं असं सांगितलं ते म्हणजे की जोपर्यंत आमच्या या याचिकांच्या संदर्भातला निकाल लागत नाही तोपर्यंत तुम्ही तुमची नामांकन प्रक्रिया किंवा निवडणुकीचा कार्यक्रम पुढे ढकलता येणार नाही का, असा सवाल उपस्थित केलेला आहे. काल सुप्रीम कोर्टाच्या या सुनावणीवेळी नेमकं काय काय झालं होतं आणि तुमचं म्हणणं काय आहे?
सर्वप्रथम मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो की आपण माझी जी भूमिका आहे ती राज्यासमोर सर्व ओबीसीच्या घटकांपर्यंत पोहोचवण्याची अतिशय महत्वाची काम या ठिकाणी करताय. या सगळ्या एकंदरीत प्रकरणाचा जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर ते हा विषय सगळ्यात पहिले सुरुवातीपासून कसा कसा या राज्यामध्ये घडला ते समजून घेणं महत्वाचं आहे. तो विषय आपल्या माध्यमातून राज्यातल्या सगळ्या ओबीसी जनतेपर्यंत पोहोचणं महत्वाचं आहे. 4 मार्च 2021 रोजी विकास किसनराव गवळी विरुद्ध शासन या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या 3 जजेसच्या घटनापीठानं निकाल दिला होता आणि तो निकाल हा सर्वोच्च न्यायालयाच्या 2010च्या के कृष्णमूर्ती केसच्या निकालावर आधारित होता. एकंदरीत त्या के कृष्णमूर्तीच्या 5 जजेसच्या घटनापीठानं निकाल देताना काय सांगितलं होतं की तुम्हाला ओबीसीला आरक्षण देता येते, परंतु ओबीसीला आरक्षण देण्यापूर्वी तुम्हाला ट्रिपल टेस्ट पूर्ण करावी लागेल. आता ती ट्रिपल टेस्ट म्हणजे काय? त्यामध्ये डेडिकेटेड कमिशन अपॉइंट करणं, त्या डेडिकेटेड कमिशनच्या माध्यमातून ओबीसीचा इम्पेरिकल डेटा जमा करणं आणि SC ST OBC मिळून आरक्षण हे 50%च्या वर जाणार नाही ही दक्षता घेणं, ही झाली त्रिसूत्री. ही ट्रिपल टेस्ट पूर्ण करण्याचा 2010 सालीच निर्णय झाला, परंतु ती 2010 पासून तर 2021 पर्यंत ट्रिपल टेस्ट राज्यामध्ये पूर्ण झाली नव्हती. म्हणून सर्वोच्च न्यायालयानं विकास किसनराव गवळी केसमध्ये की तुम्हाला जर ओबीसी आरक्षण देण्यासाठी ट्रिपल टेस्ट पूर्ण करायचे आदेश या अगोदर आम्ही देऊन सुद्धा तुम्ही केली नाही, तर या अगोदर नंतर तुम्हाला ओबीसीला आरक्षण जर द्यायचं असेल तर ही ट्रिपल टेस्ट पूर्ण करा, तोपर्यंत आम्ही तुमचं आरक्षण स्थगित करतो. अशा पद्धतीचा निकाल त्या 4 मार्च 2021च्या आजच्या केसमध्ये दिला होता. आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये बाठिया कमिशन अपॉइंट झालं. बाठिया कमिशन कडनं राज्यात संपूर्ण दौरा होऊन प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी प्रत्येक गावागावातनं मतदार याद्यांचा आधार घेतला आणि ओबीसीचं एकूण लोकसंख्येतलं पर्सेंटेज ठरवलं आणि ते 37.5% असल्याचं त्या त्यांच्या अहवालामध्ये त्यांनी नमूद केलं. आणि तो अहवाल 7/7/2022 रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या 3 जजेसच्या घटनापीठासमोर सादर झाला आणि सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठानं त्याला 7/7/2022 रोजी मान्यता दिली. आपल्या देशामध्ये संसदेनंतर सगळ्यात जास्त महत्व जर कशाला असेल तर ते म्हणजे घटनापीठ. आणि घटनापीठानं जर ती गोष्ट मान्य केली तर त्यामध्ये एकंदरीत तो एक प्रकारचा कायदाच त्या ठिकाणी अस्तित्वात येतो. आणि त्या दिवसपासून ओबीसीला त्या ह्याच्यानुसार आरक्षण लागू झालं, राजकीय आरक्षण, आणि राज्यात 37.39% ओबीसी रेकॉर्डवर त्या दिवसापासून आले. याच्या अगोदर राज्यात 27% जरी आरक्षण दिल्या जात होतं, परंतु रेकॉर्डवर ओबीसी 0% होता आणि ह्या भाटिया कमिशनच्या रिपोर्ट नंतर तो 39% पर्यंत पोहोचला. आता येतो मी मूळ मुद्द्यावर की हे ओबीसीचं जे काही आरक्षण ह्या 6/5/2022 रोजीच्या निकाल, सॉरी 25 रोजीच्या निकालानुसार त्यांनी चार महिन्यामध्ये निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या घ्या आणि ओबीसीचं रिझर्वेशन तुम्ही कशा पद्धतीनं द्या, तर ते थोडक्यात मी एका वाक्यात आपल्याला वाचून दाखवतो. The reservation shall be provided to the OBC communities as per the law as it existed in the state of Maharashtra prior to the 2022 report of the Bhatia Commission. म्हणजे भाटिया कमिशनच्या अगोदर जो कायदा या राज्यामध्ये अस्तित्वात होता त्या कायद्यानुसार तुम्ही ओबीसीला आरक्षण दिलं पाहिजे आणि त्यानुसार निवडणुका घेतल्या पाहिजे. आणि मुद्दा असा आहे की ते करत असताना हे कोर्टाच्या कोणी लक्षात आणून दिलं नाही की राज्यामध्ये 2022च्या अगोदर 4 मार्च 2021 ते 2022 या कालखंडामध्ये 1.25 वर्षाच्या कालखंडात ओबीसी रिझर्वेशनच अस्तित्वात नव्हतं. जर ओबीसी रिझर्वेशन अस्तित्वात नसताना जर ओबीसी रिझर्वेशन दिलं गेलं तर त्याचा उद्या चालून जर ह्या सगळ्या गोष्टीला सर्वोच्च न्यायालयामध्ये जर कोणी आव्हान दिलं, जनरली काय होते, एखादं इलेक्शन झालं तर त्याच्यामध्ये ओबीसी प्रवर्गातून एखादा व्यक्ती जर निवडून आला तर त्या प्रवर्गातल्या निवडून आलेल्या ओबीसीच्या विरोधात किमान 3 ते 4 लोक निवडणूक लढवतात. आणि मग काय होते, एक जण निवडून आला की उद्या 4 लोक त्यांच्या विरोधात कुठल्या ना कुठल्या कारणानं पिटिशन करतात आणि त्यांचं पद कसं रिक्त करता येईल ह्यासाठी इरेला पेटतात. मग अशा परिस्थितीत जर उद्या काही पिटिशन सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्या आणि यांच्या ओबीसीच्या वैधतेला किंवा त्या आरक्षणाला जर कोणी चॅलेंज केलं तर सर्वोच्च न्यायालयामध्ये ही सगळी प्रक्रिया रद्द होऊन ओबीसीचे 4200 पद जाण्याची शक्यता आज रोजी तयार झालेली आहे. आणि याच्या अगोदर या राज्यामध्ये अशीच परिस्थिती तयार झाली होती की ज्या पद्धतीचा आज राज्य निवडणूक आयोगानं आदेश काढला या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाला अनुसरून, तशाच पद्धतीचा आदेश 2019 साली ज्या सार्वत्रिक पोटनिवडणुका झाल्या होत्या 5 जिल्हा परिषदा आणि 36 पंचायत समित्यांच्या, तर त्यामध्ये जे ओबीसी प्रवर्गातून निवडणूक लढवणारे जेवढेही उमेदवार होते त्यांना तो आदेश बंधनकारक केला होता. आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की ही जी निवडणूक आहे, येणारी निवडणूक ही सर्वोच्च न्यायालयाच्या याचिका क्रमांक 19756/2021 व संलग्न याचिकांमध्ये होणाऱ्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहील. म्हणजे 2019 ला ज्या पद्धतीची राज्य निवडणूक आयोगानं निवडणुकीचा कार्यक्रम घोषित करताना ओळ त्याच्यामध्ये टाकली होती किंवा तो पॅरा ऍड केला होता, तशाच पद्धतीचा पॅरा याच्यामध्ये सुद्धा ऍड केलेला आहे. त्याच्यामुळं काय झालं की उद्याच्या परिस्थितीमध्ये एखाद्या वेळेस जर अडचण तयार झाली तर ओबीसीच्या 4000 लोकांची पदं जाऊ शकतात, हे होऊ नये म्हणून आम्ही हा सर्वोच्च न्यायालयामध्ये ही याचिका तयार केली. आणि ह्या याचिकेमुळं जे काही लोक उद्या निवडून येतील त्या सगळ्या लोकांना उद्या कारण नसताना, त्यांचा काही याच्यामध्ये दोष नसताना त्यांची पदं जाऊन त्यांना पुन्हा निवडणुकीला सामोरं जाण्याची शक्यता नाकारत नाही, म्हणून ही याचिका आम्ही त्या ठिकाणी दाखल केली. ती याचिका दाखल केल्याच्या नंतर 17 तारखेला सुनावणी झाली आणि 17 तारखेच्या सुनावणीच्या नंतर त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं अतिशय पद्धतशीरपणानं त्यावेळेला राज्य निवडणूक आयोग असेल, राज्य सरकार असेल, त्यांना अतिशय ठणकावून सांगितलं होतं की तुम्ही जोपर्यंत ओबीसीला या ठिकाणी ही सगळी प्रक्रिया करत नाही किंवा के कृष्णमूर्ती केस आणि विकास किसनराव गवळी केसचा जो काही 2021चा निर्णय, ह्या निर्णयाच्या याला तुम्ही कुठेही ओव्हररूल करू शकत नाही, तो ओव्हररूल करण्याचा अधिकार आम्हालाच नाही, तर तुम्ही कसं काय याला ओव्हररूल करता? कारण ते घटनापीठाचे निर्णय आहेत आणि हे दोन्ही घटनापीठाचे निर्णय तुम्ही ओलांडू शकत नाही. तुम्हाला हे घटनापीठाचे निर्णय बंधनकारक आहेत आणि त्यामध्ये जी मर्यादा घालून दिलेली आहे, त्यामध्ये जे कायदे करून दिलेले आहेत, त्या कायद्यानुसारच तुम्हाला ही निवडणूक प्रक्रिया पार पाडावी लागेल, असं अतिशय स्पष्टपणानं सर्वोच्च न्यायालयानं त्या दिवशी 17 तारखेच्या सुनावणीमध्ये सांगितलं होतं. आणि नंतर मग हे काल जी 19 तारखेला जी काही, सॉरी, हा प्रकार, हा जो विषय आहे हा 14 तारखेला झाला होता आणि नंतर 17 तारखेपर्यंत राज्य सरकारनं वेळ मागितली होती, तर त्यावर परत काल राज्य निवडणूक आयोगाच्या वकिलांनी की आम्ही सगळा डेटा जमा करतोय आणि हा सगळा डेटा जमा केल्याच्या नंतर 3 दिवसांना सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही तो सादर करू, आम्ही कुठं कुठं कशा पद्धतीचे बदल करायचे ते संपूर्ण जो काही गोषवारा आहे तो त्या ठिकाणी घेऊन येऊ, असं त्यांनी सांगितल्यावर सर्वोच्च न्यायालयानं 2000 परवा म्हणजे मंगळवारी हे प्रकरण ठेवलेलं आहे आणि मंगळवारच्या दिवशी निश्चितपणानं ओबीसी वर जी टांगती तलवार आहे ती हटणार आहे. 4200 लोक जे अडचणीत येणार आहेत, या सगळ्या एकंदरीत प्रकाराला कुठेतरी एक दिलासा ओबीसींना या माध्यमातून मिळणार.
तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे की राज्य सरकारनं ओबीसी आरक्षणाच्या संदर्भातली जी कागदपत्र आहेत ती सबमिट करण्यासाठीची मुदत मागितली होती.